स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनलवरती. कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. तर मुख्यमंत्र्यांना कर्मचाऱ्यांची भेट, थकबाकी 2 हप्त्यांमध्ये मिळणार, 34,000 रुपये कर्मचाऱ्यांच्या खात्यात येणार. तर याबद्दल सविस्तर माहिती पाहण्याआधी जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आजची ही महत्त्वाची बातमी सविस्तरपणे आपण इथे पाहूयात. हजारो कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी, या वर्षात त्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. नवीन देयक आयोगाने वेतन श्रेणी वाढीचे आदेश जारी केले आहेत. राज्य सरकारने नियोजन अधिकाऱ्यांच्या पगारात वाढ केली आहे. तर वित्त विभागाकडून अधिसूचना जारी करण्यात आली असून कर्मचाऱ्यांनाही थकबाकी मिळणार आहे. सरकारने नव्या वर्षापासून नियोजन अधिकाऱ्यांच्या पगारात वाढ केली आहे. तर कर्मचाऱ्यांना 2 हप्त्यांमध्ये थकबाकी दिली जाईल. नव्या देयक आयोगाअंतर्गत वेतनश्रेणीत महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. तर वेतन श्रेणीतील या वाढीचा फायदा सर्व कर्मचाऱ्यांना होणार आहे. रोजगार अधिकाऱ्यांना शासनाकडून वेतनश्रेणीत सुधारणा झाली आहे. चांगली बातमी घेऊन वित्त विभागाने वेतनश्रेणी वाढवण्याची अधिसूचना जारी केली आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना अधिक सामाजिक लाभ मिळणार आहेत. नोकरदार अधिकाऱ्यांच्या वेतनश्रेणीत सुधारणा करण्यासाठी सरकारने पूर्ण तयारी केली आहे. नवीन वर्षामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक सुबत्ता देण्याची शक्यता अधिक आहे. नव्या वेतनश्रेणीत वाढ करण्याचा हा निर्णय सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर पगारात होणार मोठी वाढ. नव्या वेतन आयोगाच्या वाढीसह पगारात मोठी वाढ होणार आहे. मंजूर वेतनश्रेणी 6,500 ते 10,500 रुपयाऐवजी 8,000 ते 13,500 रुपये असेल. नवीन वेतनश्रेणी आयोगाअंतर्गत कर्मचाऱ्यांना चांगले भत्ते मिळणार आहेत. त्यांच्या वेतनवाढीच्या समर्थनामुळे कर्मचाऱ्यांची स्वतःची वकिली वाढली आहे. तर कर्मचाऱ्यांना पात्र वेतन दिले जाईल याची सरकारने खात्री केली आहे. नवीन वेतन आयोगाअंतर्गत स्थानिक पातळीवरील वाद मिटवले जातील. मंजूर वेतनश्रेणी वाढ करून जनरल भविष्यात चांगल्या दिशेने पावले उचलतील. तर सरकार नव्या वेतन आयोगाच्या माध्यमातून सामाजिक आणि आर्थिक समृद्धीला पाठिंबा दिला आहे. तर सहाव्या वेतन श्रेणीसाठी पे बँड स्तर निश्चित केला आहे. सहाव्या वेतन श्रेणीमुळे कर्मचाऱ्यांना वाढीव वेतनाचा लाभ मिळणार आहे. तर वित्त विभागाच्या सूचनेनुसार पे बँड स्तर 9,300 रुपयेवरून 34,800 रुपयांपर्यंत वाढवण्यात आला आहे.
पे बँड लेवल 2मध्ये ग्रेड पे ४,८०० रुपये, ते वाढवून ९,३०० ते ३४,८०० रुपये करण्यात आला आहे. सहाव्या वेतन श्रेणीसाठी नवीन पे बँड स्तर निश्चित करण्यात आला आहे. कर्मचाऱ्यांचा ग्रेड पे ५,४०० झाल्यावर त्यांना फायदा होईल. वेतन श्रेणीतील वाढीमुळे प्रत्येकाची वाढ होईल. पे बँड लेवल 2मधील कर्मचाऱ्यांची वेतन श्रेणी ९,३०० ते ३४,८०० रुपये असेल. आदेशानुसार नवीन वेतन श्रेणीमुळे कर्मचाऱ्यांचे समाधान होणार आहे. वित्त विभागाचा आदेश नवीन पे बँड स्तर स्थापित करतो. कर्मचारी नवीन वेतन आयोग दोन हप्त्यांमध्ये रक्कम भरणे. कर्मचाऱ्यांना दोन हप्त्यांमध्ये रक्कम दिली जाणार आहे, तर ते कर्मचारी दोन हप्त्यांमध्ये रक्कम भरले पाहिजे. १ मार्च २००७पासून १५ नोव्हेंबर २०१७ रोजी लाभ लागू होतील. तर पहिला हप्ता आर्थिक वर्षात सुरू होईल, तर दुसरा हप्ता पुढील वर्षात कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. मंत्रिमंडळाने वेतनात सुधारणा करण्यास मान्यता दिली असून तर वित्त विभागाने पगारवाढीची अधिसूचना जारी केली आहे. तर ते ३,००० ते ५,००० रुपयांच्या वाढीचा फायदा कर्मचाऱ्यांना होणार आहे. सरकारी नोकऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन वेतन पातळीसह सन्मानित करतील. या निर्णयांमुळे कर्मचाऱ्यांच्या उन्नतीला चालना मिळणार आहे, तर समृद्धीसाठी आर्थिक पाठबळ बळकट केले जात आहे. तर ही झाली आजची महत्त्वपूर्ण बातमी कर्मचाऱ्यांसाठी की वित्त विभागाने पगारवाढीची अधिसूचना जारी केली आहे. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडत असतील व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.